महामार्ग पोलीस केंद्र कवठेमहांकाळ बोरगाव टोल नाक्याजवळ सव्वीस जानेवारीस महारक्तदान शिबिर. महामार्ग सुरक्षा पथक, पोलीस मदत केंद्र बोरगाव कवठेमहांकाळ यांचा उपक्रम.
सध्या रस्ता सुरक्षा अभियान चालू आहे. अ, या अनुषंगाने अ, कवठे महाकाळ टॅब जो आमच्या आहे महामार्ग पोलिसांच्या, त्यांनी आणि सहारा यूथ फाउंडेशननी सोबत एक महाशिबिर ऑर्गनाईज केलेलं आहे रक्तदानसाठी. तर हे जे आहे सव्वीस तारीखला सकाळपासून सुरू होणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्यामध्ये जाऊन ब्लड डोनेट करा, कारण आम्ही ऐकलेलं आहे आणि सर्वांनी ऐकलेलं आहे की रक्तदान श्रेष्ठ दान आहे. तर हे जे आहे बोरगाव नाका आहे अ, कवठे महाकाळला, तिथे शेजारीच हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर तुम्ही जा, जरूर रक्तदान करा. खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.
राधाकृष्ण फर्निचर, बुधगाव आणि कवठे महांकाळ.